पण कडबा कुट्टी करायची सुरुवात केलेली आहे आणि कुट्टी करायची सुरुवात केलेली आहे तर कसं आहे की एवढा मोठा कडबा ठेवायला जागा पण पाहिजे आणि तसं ठेवलं तर वादळतं सुद्धा. समजा आपण जागा करून ठेवलं तर वादळतो आमच्या इकडच्या वातावरणात. त्यामुळे त्याला बारीक करून पावडर करून किंवा असं जाड. आता ह्याच्यात तीन प्रकारे कुटी होतात. जसं आपण गवत कुटी करतो ती एक कुटी होते, एक अशा प्रकारे कुटी होते बघा, हे एक अशा प्रकारे कुटी होते आणि एक पावडर प्रकारे होते. तर मी दाखवलेलं आहे, असं पूर्ण एक पावडर प्रकारे होते, अशा प्रकारे होते. पण आता हा स्टोअर करायचा आहे आम्हाला, कारण की आमची पण जरा गडबड चालू आहे, पावसाचं वातावरण आहे, आभाळ येतोय आणि जर समजा पाऊस आला तर आम्ही जो हा विकत एवढा कडबा आणलेला आहे त्याचं नुकसान होईल, म्हणून पावडरला टाइम लागतोय. आता असं करून पुन्हा त्याला सुकवून मग त्याला बारीक पावडर करायला ह्याला टाइम लागतो, ह्या प्रोसेस करायला टाइम लागलाय. म्हणून मग आम्ही हे आता एक हे केलेलं आहे की पाऊस आला तर नुकसान होऊ नये त्याच्यासाठी अशा कुटी करतोय. ही पण म्हणजे बारीक आहे, जाड नाही आहे, ही पण बारीकच आहे. म्हणून अशा प्रकारे आम्ही कुटी करायची सुरुवात केलेली आहे. ही कुटी आम्ही मग बॅगेत स्टोअर करणार आहोत आणि दोन प्रकारच्या कुट्ट्या ठेवणार आहे. जर समजा पाऊस नाहीच आला, पाऊस येईल म्हणून गडबड चालली आहे, जाडी कुटी आहे, पाऊस नाही आला तर आम्ही पावडर सुद्धा करणार त्याची. पण कसं आहे ना की आता ही जी आपली कुटी आहे या कुटीला जास्त ताण पडणार आहे, कारण की एवढा कडबा कुटी करायचा वगैरे त्यासाठी जास्त ताण पडणार, म्हणून ह्याला ग्रीसिंग वगैरे करायचं आहे. आता हे बघा, इथे जो आहे होल आहे तिथे आपल्याला ग्रीसिंग करायचं आहे. तर हे बघा, ही जी इथं आहे इथं आम्ही ह्याच्यातनं कारण की बाहेर निघू नये त्याच्यासाठी हा ग्रीस भरायचा आहे. इथून इंजेक्शनाच्याच द्वारे आम्ही भरतोय. हे असं आपल्याला ग्रीसिंग करायचं आहे, कारण की आपल्या ह्या ज्या मशकुटीला लोड होऊन खराब वगैरे होऊ नये, ती ग्रीस वगैरे असला की चांगली चालते वगैरे, त्याच्यासाठी ही एक काळजी घ्यायची. आता कसं आहे ना, आपल्याला ही जी आपल्याला स्टोअर करून ठेवायची आहे, हे स्टोअर आता सारखं सारखं कुट्टी पण करता येत नाही, पावसाचा आम्हाला खूप त्रास होतो, त्यामुळे ही एकदाच आम्हाला स्टोअर करून ठेवायचं. जसं आपण मुरघास वगैरे स्टोअर करतो तसंच मुरघाससाठी जो कल्चर भेटतो तोच आम्हाला ह्याच्यात मिक्स करून स्टोअर करून ठेवायचे आहे. काही लोक मीठ वगैरे टाकून स्टोअर करतात, पण कसं आहे ना, थोडासा माहिती असल्यामुळे आम्हाला की जेव्हा आपण असं मुरघासचं वगैरे ते टाकून पावडर वगैरे करून हे मिक्स करून कल्चर ठेवतो त्यावेळेला त्याची थोडीशी वेगळी टेस्ट येते. आता ह्याची टेस्ट गुलमाटसारखी असते, त्यामुळे असे पण खातात, पण आपल्याला स्टोअर करून ठेवायचं, त्यामुळे मग ती कल्चरची पावडर टाकली ह्याच्यात की मग नंतर त्याचा थोडासा आंबट असा वास येतो, टेस्ट वगैरे बदलतो त्याचा, त्यामुळे ते आणखीन चांगल्या प्रकारे खातात.
आणि कसं आहे की आपल्याला जो हा ठेवायचा आहे कडबा, तो जर समजा आम्ही असाच ठेवलेला तर सगळ्यात मोठं टेन्शन म्हणजे ह्याला ऊब असते आणि उभेला साप वगैरे येऊन बसणार, कारण की सर्वात मोठी ही भीती. समजा आंधळ्या धुंदलीत आपण कधी गडबडीत वगैरे हात घातला तर आपल्याला काही हानी होईल ह्याची आपण म्हणजे कधी काय होईल सांगता येत नाही. हे सर्वात मोठं टेन्शन आहे. समजा आमच्या गॅलरी आहे तरी पण तिथेही रचला तरी सुद्धा ते धोका आहेच. म्हणून मग एक आहे की ही पावडर अशी करून कुट्टी करून स्टोअर करायची आहे. आणि आपण जर डायरेक्ट टाकला तर ही मेंढरं वाया घालवणार आहेत. मग आपण पैसे देऊन आणतोय तो वाया नाही आपल्याला घालवायचा आहे. आणि ते पुन्हा साफ करा, पुन्हा हे करा, ते करा, त्याच्यात आपल्याला पडायचंच नाहीये. आता जर ही कुट्टी आपण टाकली मेंढरांना वगैरे तर मात्र गव्हाणी साफ करायला काही राहत नाहीये, खूप चकाचक करून टाकतात आणि खूप छान प्रकारे. म्हणून आता ही अशी मुरघासारखी स्टोअर करायची. आता जो आम्ही मुरघास पहिला आणलेला होता त्याच्या आम्ही बॅगा ठेवलेल्या आहेत. हे बघा, ह्या ज्या बॅगा आहेत त्या आम्ही बॅगा ठेवलेल्या आहेत. आणि कसं आहे, आता थोडी थोडी होते कुटी, कारण की आपली बाकीची पण कामं आहेत, त्याच्यामुळे आम्ही थोडी थोडी कुटी करतोय. आणि त्या कुटी करून मग आम्ही ह्या बॅगेतनं भरतोय. आणि बॅगेतनं कशासाठी की ह्याला वादळत नाही पुन्हा. ही बॅग म्हणजे मुरघासाची असल्याने त्याला वादलत नाही, म्हणून ते अशी बॅगेत भरून आणि जसं जवळपास 1 टनाच्या बॅगेचं झालं पूर्ण कुटी करून मग आम्ही ती 1 टनाची जी बॅग असते ती भरणार आहोत. ती भरते वेळी पण तुम्हाला मी दाखवेन. आता हा अमेरिकन 5G जो आम्ही लावलेला होता रोपं करण्यासाठी, आता हा पूर्ण सुकलेला आहे आणि ह्याच्या पूर्ण पाती अशा सुकलेल्या आहेत. आता इथल्या लोकांना वाटतंय की तो मेलाय गवत, तसंच काही लोकांना असं वाटेल की गवत मेलेलं आहे, पण मेलेलं नाही आहे. आता ह्याच्यातनं जे मधनं निघणार आहेत, आता हे फुटवे धरायला लागलेत. आता तुम्हाला मी दाखवते, हे हिरवे हिरव्या पाती झालेल्या आहेत. आता हे बघा, इथे जो आहे हे फुटवे धरायला लागलेले आहेत. आता हे जे आहेत हे फुटवे धरायला लागलेत आणि हे चांगल्या प्रकारे आता जीव धरलेला आहे आणि ही जगलेली रोप आहेत. आता थोड्या दिवसांनी आम्ही ह्यांना लावणार आहोत. हे अशी सर्व झालेली आहेत. खूप छान फुटवा आलेला आहे. हे बघा, हे मस्तपैकी फुटवा आलेला आहे. त्यामुळे आम्ही आता ह्याला लावायची तयारी सुरू करणार आहोत. आणि आम्ही अमेरिकन 5Gची रोपं करून मग लावतोय, हे खूप छान वाटतंय. कारण की एकतर ही कांडी महाग असते आणि मग तिला जगवताना नको होतंय. कारण की आमच्या इकडे तर जी पहिली पण आणलेली आहे तीसुद्धा कमी प्रमाणात जगलेली आहेत. आणि म्हणूनच हा जो गवत आपल्याला गरजेचा आहे, त्याचा मुरघास वगैरे सर्व करता येतो. त्यामुळे हा जो गवत आहे हा मेन झालेला आहे आता आमच्यासाठी आणि ह्या गवताची आम्हाला सगळ्यात जास्त गरज आहे, म्हणून ह्याच्यासाठी जास्त आम्ही फोकस केलेला आहे. म्हणून याची रोपं वगैरे करून आम्ही आता ही चांगली फुटवे धरलेले आहेत, त्यामुळे बरं वाटतंय की जगलेली आहेत, जी कांडी लावलेली आहे, मेहनत वाया नाही गेली. आता ह्याला आम्ही वावरात लावणार आहोत थोडंसं आणि वर आल्यावर, आणि दाखवेनच लावते वेळी. तसंच आम्ही जी तुती लावलेली आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते.
आणि ही आहे तुती आपली, जी त्या गवतासोबत आणलेली होती. हिला फुटवे खूप छान धरलेले आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे ही जगलेली आहे. हिला पण चांगले म्हणजे ही सर्व फुटलेली आहेत आता, यांना चांगले फुटवे धरलेले आहेत. पण कसं आहे ना, एकतर आपल्याकडे कोंबड्या पण आहेत गावरान आणि त्यांचा त्रास होतो आहे थोडाफार. हे फुटवे जे आलेले आहेत आपल्या ह्या तुतीना, आता हे बघा, हे जे असे फुटवे आलेले आहेत, हे फुटवे ना कोंबड्या मोडून काढतायत, त्यामुळे मग मरून जात आहेत ते, परत फुटणं झालेत. म्हणून मग आम्ही काय केलेलं आहे की ही सर्व जी रोपं फुटलेली आहेत तुतीची, त्यांना जरा वेगळ्या ठिकाणी ठेवलेलं आहे, साईटून कुपान वगैरे करून, कारण की इकडे कोंबड्या येऊ नये म्हणून असं केलेलं आहे. कारण की आपल्याला त्याची गरज आहे, त्याला पालवी वगैरे खूप छान प्रकारे येते म्हणून आपण हे जगवतो आहे. कारण की ही तुती पण खूप चांगल्या प्रकारे आहे आणि ही रेशम तुतीच आहे, पण हिचा वापर आपण मेंढरांसाठी करणार आहोत, कारण की आपल्याला मेंढरांना ह्याला पालवी जास्त असल्याने मेंढरांसाठी पालवी खूप चांगली येणार आणि खायला वगैरे म्हणजे त्यांच्यासाठी खूप, आणि आवडीने तुती ही आवडीने खातात मेंढरं, त्यामुळे जास्त प्रमाणात लहान पिल्लं जी आपली कोकरं आहेत ती खूप जास्त प्रमाणात खातात, म्हणून त्यांच्यासाठी खास करून हे लावलेलं आहे.